नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी Janhavi Giri. Welcome back to my channel Janhavi Giri official. तर आज माझे मामा बनवत आहे पुलाव. माझे मामा पुलाव खूप छान करतात. त्यासोबतच पनीरची भाजी, मशरूमची भाजी, पावभाजी, वांग्याची भाजी आणि मिरची भजे हे मामांची स्पेशालिटी आहे.
हे टाकलं, आता मीठ टाकलं, आता चला खडा मसाला.
एक ही साईड करायची, एक ही साईड करायची.
शहाजिरे, त्याच्यानंतर लवंग टाकायची, इलायची टाकायची फोडून अशी, टक्करे टाकायची त्याच्यात, दालचिनी, दालचिनी, त्याच्यानंतर लवंग, मिरे, इलायची टाकायचे फोडून परत.
आणि दुसऱ्या बाजूला आत्तू भजे सुद्धा करताय.
दम द्यायला दम सांगता त्यांचे.
हे झालं आमचं टेस्टी टेस्टी जेवण तयार. अजून टेस्टी बनवण्यासाठी आम्ही आणले समोसे. माझ्या लुकला इग्नोर करा, कारण मी उठलेलीच आहे नेमकीच.
गणेशने पिल्ले दिले, ते अंडे दिले.
आणि मला रात्री कळालं की आत्तूचा बड्डे आहे. मग आईने आणि पप्पाने जाऊन केक आणला.
घ्या बघून, कधी बघितलं नाही.
माझ्यापेक्षा चांगले.
बड्डे कोणाचा आहे? बड्डे कोणाचा आहे?
आत्तूचा.
पप्पाचा आहे. मी गिफ्ट आणलं.
कधी? चलो.
कुंकुम खुलायचं का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Attu, happy birthday to you.
पप्पाला काढायला लाव, पप्पाला येतात.
The next morning.
आम्ही आलोय आता परभणीच्या बेलेश्वर मंदिरात. हे मंदिर खूप छान आहे. मला मंदिरातलं वातावरण खूप आवडलं. मंदिराच्या आजूबाजूला स्वच्छता होती आणि मंदिरात येऊन खूप छान वाटत होतं.
हे रोडावर काय करण्यात आले कोणाकोणाला माहिती आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
रोड थंडा करण्यात आली रोड. तुमचे पाय पोळाव नाहीत म्हणून तुम्ही लय पळता बिन चपलीचे. आणि पुन्हा हे बाय इकडं बिन पाय, मी तर बिन चपली झाला. आणि पुन्हा टू व्हीलर बिन सटकतात कधी कधी. अरे मंदिर आमच्या तोंडाकडे नका पाहू.
<laughs> इतक्या लांबून आला तरी नाही झालं बाय. मी तर जागीच करते.
बाजूला. ए, जेडू सरक ना. एक मिनिट, एक जेडू सरक हा. एकच. जेडू आता एक मिनिट सर.
झेड सरक. हे आहेत माझे बाबा आणि आम्ही बाबाला घेऊन अजून एका मंदिरात जाणार आहे.
देखो गाइस, वैगनार में कितने जन बैठ चुके हैं और मैं भी बैठू. अरे उलटा काऊन करता कॅमेरा? अरे ते होतून जाईल.
हे आहे परभणीचं पारदेश्वर मंदिर. हे मंदिर खूप सुंदर आणि खूप छान आहे. या मंदिराची डिझाईन तुम्हाला दिसत असेल. मला ही डिझाईन दाखवण्यासाठी 0.5xवर कॅमेरा घ्यावा लागला, कारण ही डिझाईन आहेच एवढी सुंदर. हे समोर आहे मंदिर, खूप छान आहे ना? महाराष्ट्रातील परभणी येथे पारदेश्वर हे संगमरवरी मंदिर श्री स्वामी सच्चिदानंद सरस्वती यांनी बांधले आहे. विशाल शिवलिंग हे 80 फूट उंचीसह भगवान शिव यांना समर्पित आहे. मंदिराच्या वैशिष्ट्यपूर्णतेने शिवलिंग हे मुख्य मंदिरात असून 250 किलोग्राम पारापासून बनलेले आहे. पारा हा बुधग्रहाचा प्रतीक मानला जातो. हे भारतातील सर्वात मोठे शिवलिंग आहे. हे आहेत पारदेश्वर. मी तुम्हाला लाईव्ह पारदेश्वराचे दर्शन करून देत आहे. घरी आलो ना, आम्ही बघितलं की इंडिया वर्सेस बांगलादेशची मॅच चालू आहे, तर आम्ही सगळे बसून मॅच बघतोय हे सोडून, कारण शेवटची बॉल आहे. मला वाटलंच होतं. <laughs> रोहित या 3 वरच आउट झाला होता गड्यार.
पूरी तरीके से खोल के रख दिया।
त्या रात्री आम्ही आरामानं झोपलो तर, पण ती रात्र आमच्यासाठी सगळ्यात डेंजरस होती. ते काय झालं ते बघण्यासाठी तुम्ही पुढचा व्लॉग नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि thanks for watching.